राम राम मित्रांनो, मी Amol kolekar Patil. काल दिवसभराच्या बातम्यांमध्ये तुम्ही एक बातमी नक्की ऐकली असेल. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि खेड ह्या तीन शहरं आहेत. ह्या शहरांमध्ये एक मुलगा आहे. एका मुलाला स्वप्न पडतं, त्या स्वप्नामध्ये एक मृतदेह येतो आणि तो मृतदेह न्यायाची मागणी करतो आणि त्याच्यानंतर तो मुलगा पोलीस स्टेशनला येतो. पोलीस स्टेशनला जाऊन आरोपी FIR करतो. त्याच्यानंतर पोलीस चौकशी करतात आणि ती बातमी खरी निघते. आता ही खरीच बातमी खरी आहे का, की ह्या बातमीच्या पाठीमागं देखील एखादी कुठली छुपी बातमी लपलेली किंवा त्या मुलाच्या आजूबाजूच्या सगळ्या स्टोरीबद्दल मी तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खरंच तो त्या मुलाला स्वप्न पडलेलं का तो मुलगाच खरा आरोपी आहे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा आणि त्या जिल्ह्यामध्ये असलेलं खेड आणि सिंधुदुर्ग जिल्हा आणि त्या जिल्ह्यामध्ये असलेलं आजगाव हे या खेड आणि आजगाव ह्या दोन्ही गावांमध्ये जवळजवळ 320 किलोमीटरचं अंतर आहे. आता तुम्ही म्हणाल की ह्या दोन्ही जिल्ह्यांचा आणि ह्या गावांचा काय संबंध, तर संबंध आहे. सिंधुदुर्गच्या आजगाव या गावामध्ये राहणारा एक 30 वर्षीय आर्या नावाचा मुलगा, ह्या मुलाला एक वारंवार स्वप्न पडत होतं, एक स्वप्न येत होतं आणि ते स्वप्न अशा प्रकारचं होतं की खेड रेल्वे स्टेशनच्या डाव्या बाजूला एक किलोमीटरच्या आसपासमध्ये जंगलामध्ये एक मृतदेह पडलेला आहे. आता तुम्हाला माहिती आहे की कोकण आणि कोकणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ह्या सर्रास बोलल्या जातात. इवन ह्या सगळ्या जगाला सर्वश्रुत आहेत की कोकणामध्ये भुताटकी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मानल्या जातात. हा प्रकार तसाच नाही आहे काही, सुरुवातीला तसाच वाटला परंतु हा तसा नाही आहे. त्या मुलाला असं स्वप्न पडतं की खेड रेल्वे स्टेशनच्या डाव्या बाजूला एक ते 1.25 किलोमीटरच्या अंतरावरती एक मृतदेह पडला आहे आणि तो मृतदेह वारंवार त्या मुलाच्या स्वप्नात जाऊन त्याला न्याय मिळावा त्या मृतदेहाला याची मागणी करतोय. ह्या स्वप्नामुळे तो मुलगा, आर्या नावाचा जो मुलगा होता, तो भयानक मानसिक परिस्थिती म्हणजे ह्याच्यामध्ये गेला, तो डिप्रेशनमध्ये गेला, भीतीचा घाबरला आणि तो दचकून उठायचा वगैरे. 4-5 वेळा हे स्वप्न पडल्यानंतर तो सिंधुदुर्गवरून खेडला येतो. खेड पोलिसांना हा घडलेला सगळा घटनाक्रम सांगतो की माझ्या स्वप्नामध्ये अशा अशा प्रकारचं हे येते. सुरुवातीला पोलिसांना थोडासा डाऊट आला, कारण कोकणामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की या सगळ्या गोष्टी मानल्या जातात किंवा मानतात, परंतु एक सिंधुदुर्गमध्ये असलेला म्हणजे 300 किलोमीटरच्या लांब असलेल्या एका तरुणाला खेडमध्ये असलेलं जे हुबेहूब हे आहे, जंगल आहे, खेड रेल्वे स्टेशनच्या डाव्या बाजूला 1 किलोमीटरच्या अंतरावरती जंगलाचं त्या मुलांनी ज्या प्रकारे वर्णन केलं तसंच सेम टू सेम जागा आणि हे असल्यामुळे वास्तव त्यांना दिसलं पोलिसांना आणि विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी एक टीम तयार केली आणि त्या टीमला पाठवलं टीमला घेऊन पोलीस त्या घटनास्थळावरती गेले. त्या मुलांनी जशा जशा प्रकारचं वर्णन केलेलं त्या ठिकाणी. आणि धक्कादायक बातमी अशी आहे की गोष्ट अशी आहे की त्या मुलानं ज्या प्रकारे वर्णन केलेलं की खेड रेल्वे स्टेशनपासून ते 1.25 ते 1.25 किलोमीटरच्या अंतरावरती जंगल आहे. त्या जंगलामध्ये एक नदीचा छोटा ब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्या पलीकडे एक झाड आहे. त्या झाडापर्यंत एकदम सर्रास सगळं खरं खरं होत गेलं. जसं त्यांनी वर्णन केलेलं, पोलीस बरोबर त्या मार्गाने तिथं पोचले. त्याच्या पुढची धक्कादायक बातमी अशी, गोष्ट अशी आहे की तिथं पोलिसांना एक मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळाला. म्हणजे जसं जसं पोलीस जवळ जात गेले तसं तिकडून एक वास सुटलेला आणि ते वासाच्या दिशेने ज्यावेळेला पोलीस गेले त्यावेळेला त्यांना एक कवटी सापडली, एक बॅग सापडली, एक प्लास्टिकची पाईप असते ना आपली ह्याची पाण्याची, त्यांनी एका झाडाला गळफास म्हणजे फाशी घेतलेलं असं एक तसंच पडलेलं आहे. त्याची एक आदिदासची बॅग देखील आहे. त्या बॅगमध्ये काही पुरावे डॉक्युमेंट वगैरे नव्हते, त्याच्यावरून त्याची ओळख वगैरे पटेल. परंतु अशा प्रकारच्याच अवस्थेमध्ये पोलिसांना ह्या सगळ्या घटनाक्रम मिळाला. आता पोलिसांनी शोध सुरू ठेवलेला आहे. 2-3 गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये माझं मत मी तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला कुठल्याही प्रकारे घाबरवत नाही. हे बघा कसं आहे माहिती आहे, स्वप्न पडणं हे ठीक आहे, पण त्या स्वप्नामध्ये एखादं मृत व्यक्ती येऊन हे सांगणं की मी अशा अशा ठिकाणी आहे आणि पोलिसांना जाऊन बोलव आणि मला इथून न्याय दे, हे शक्य वाटतं तेवढं, म्हणजे तुम्हाला जेवढं वाटतं तेवढं शक्य आहे का? किंवा मग कोणी मारलं हे का नाही सांगितलं त्याला? ठीक आहे, आता पोलीस तर पोलिसांच्या बाजूने तपास करतच राहतील, परंतु स्थानिकांचं असं म्हणणं आहे खेड किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गच्या भागामध्ये की जो आर्या नावाचा जो व्यक्ती आहे ह्या मुलाच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे आणि हा मनोरुग्ण आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून हा मानसिक तणावामध्ये जीवन जगतोय त्याचं. त्याच्याही पलीकडे जाऊन आणखी एक अशी गोष्ट आहे मित्रांनो की हा व्यक्ती पाठीमागच्या 5 दिवसामध्ये घरातून कोणालाही न सांगता मनोरुग्ण आहे म्हणून किंवा म्हणा किंवा मानसिक तणावामध्ये असल्या कारणाने घरामध्ये कोणालाही न सांगता ह्याने घर सोडून 5 दिवसासाठी हा गायब झालेला. हा कुठे गेलेला, हा काय झालेला? त्याच्यानंतर ह्याच्याकडे एक नवीन मोबाईल आलेला आहे. ह्याला मोबाईल कोणी घेऊन दिला? आता पोलिसांनी त्या ज्यांनी मोबाईल ह्याला घेऊन दिला त्या दोघा जणांना रत्नागिरीमधून अटक केलेली. मग आता कसं आहे माहिती आहे का, शास्त्रज्ञांचं म्हणा किंवा डॉक्टरांचं असं म्हणणं आहे या गोष्टीमध्ये की जे मानसोपचार तज्ज्ञ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की स्वप्न कधी पडतं? स्वप्न तेव्हा पडतं ज्यावेळेला तुम्ही एखादी गोष्ट तुम्ही बघून गेला असेल किंवा तुमच्या डोक्यामध्ये असेल किंवा तुम्ही विसरून गेला असेल ती गोष्ट, परंतु तुमचे जे इंटरनल माइंड आहे किंवा ब्रेन आहे त्याच्यामध्ये त्या गोष्टी तर राहतात आणि त्या कधी ना कधीतरी तुम्ही काढून टाकायचा प्रयत्न करत असाल ना तर त्याच्यानंतर मग त्या रिफ्लेक्ट होतात, असं डॉक्टरांचं वगैरे म्हणणं आहे. तर स्थानिकांचं असं म्हणणं आहे की हा मुलगा जो 5 दिवसाच्या कालावधीमध्ये हा गायब झालेला, ह्याच्यामध्ये हा मुलगा खेडमध्ये आला असावा, मनोरुग्ण आहे, कुठे फिरू शकतो. खेडमध्ये आला असावा, तो त्या जंगलामधून फिरत असावा आणि त्या फिरता फिरता त्याला ते मृतदेह दिसला असेल वगैरे. आणि तो घरी जेव्हा गेला असेल त्यावेळेला त्याला स्वप्न पडलं असेल आणि पोलिसांना त्यांनी जे बघितलेलं आहे, जे खरी गोष्ट आहे, ही त्यांनी स्वप्न पडलं म्हणून पोलिसांना सांगितलं असेल. हे एक शक्यता आहे. ह्याच्यामध्ये आता पोलिसांनी अधिक म्हणजे ऑफिशियली काय बोलणं टाळलं आहे, त्यामुळं जोपर्यंत पोलिसांचं ऑफिशियल काही स्टेटमेंट येईल त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचा खुलासा होईलच. परंतु कोकण आणि त्याच्या रहस्यमय गोष्टी ह्या काही संपता संपत नाही आहेत, एक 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 पुढं आपल्या येत राहतात. ह्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, खरंच एखादा मृतदेह, मृत व्यक्ती स्वप्नामध्ये येऊन मला न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी करू शकतो का? किंवा हाच व्यक्ती ज्याच्या स्वप्नामध्ये हा मृतदेह येत होता ह्यानेच त्या व्यक्तीला मारले का? किंवा अशा हे सगळे फक्त अंदाज आहेत, खरं काय ते पोलीस शोधतीलच. परंतु या सगळ्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर ही मिळणं बाकी आहेत की ह्याला मोबाईल घेऊन कोणी दिला, का दिला, ह्या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं बाकी आहेत. त्यामुळं जोपर्यंत पोलीस ऑफिशियली बोलत नाही तोपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. पण तोपर्यंत तुम्ही काय विचार करता, तुम्ही काय अंदाज लावताय, कमेंट तुमच्यासाठी, कमेंट बॉक्स आपला ओपन आहे, नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.